नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापूस बाजार भाव. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर व्हिडिओ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. पहिली बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल. आवक आलेली तीन हजार शंभर क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल. आवक आलेली एकशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार रुपये, कमाल दर भेटलेले सहा हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार सातशे पन्नास रुपये. या पुढील बाजार समिती सिंधू सेलू जात आहे लांब स्टेपल. आवक आलेली सातशे क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे वीस रुपये. या पुढील बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटलेले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटलेले सात हजार एकशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.